खरं तर उत्तरचं उत्तर कुणालाच मिळेना, तर महासचिव म्हणून तुम्ही काय उत्तर देणार आहात की तुम्ही स्वतः इच्छुक आहात?
उत्तरचं उत्तर, कराड उत्तरचं उत्तर हेच आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा इथला उमेदवार असणार आहे. चेहरा फक्त जो येतो तो नंतर येईल आणि मग फक्त आमच्या ज्या घोषणा बदलतात की डॅश डॅश आपण म्हणतो, टिंब टिंब आगे बढो, ते फक्त नाव बदलेल, बाकी कमळ उमेदवार नक्की आहे.
नमस्कार, आपण पाहताय Rokhthok. आज रोखठोकमध्ये आहेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महासचिव विक्रांत पाटील साहेब. साहेब नमस्कार.
नमस्ते.
खरं तर विक्रांत पाटील साहेबांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे आपले सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील इंदोली गावचे सुपुत्र आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महासचिव म्हणून काम करत आहेत. खरं तर जी जी भाजपाची कोर टीम आहे, या कोर टीमचे प्रमुख सदस्य म्हणून ते काम करत आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बरोबरीनं हे काम करत आहेत. आपला सातारकरांना निश्चित अभिमान आहे. साहेब, माझा पहिला प्रश्न की अत्यंत चांगलं यश या ठिकाणी लोकसभेला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपाने मिळालं. साधारणतः आत्ता महायुती म्हणून किंवा भाजप म्हणून सध्या काय रणनीती आखली जाते विजयासाठी?
महाराष्ट्रभरामध्ये जेव्हा आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, साताऱ्यामध्ये आम्ही जी रणनीती केली आणि जनतेने भरभरून प्रेम दिलं, आम्ही त्या ठिकाणी विजयी झालो. महाराष्ट्रात काही ठिकाणी जो एक आभास निर्मितीचा विषय झाला, जो खूप आधी लक्षात नाही आला, पण त्याचा इफेक्ट नंतर लक्षात आला की जनतेच्या मनामध्ये कशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवून विष कालवलं. ज्या गोष्टी घडूच शकत नाहीत त्या घडणार आहेत, घडणार आहेत असं ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की भुई थोपटून घेणं आणि साप आला साप आला संभ्रम तयार करणं, संभ्रम तयार करण्याचं काम विरोधकांनी केलं. खात्री.
पाटील साहेब, सातारा जिल्ह्याचा जर विचार केला, तुम्ही या जिल्ह्याचे सुपुत्र आहात, जरी तुम्ही मुंबईस्थित असला तरी माझे प्रश्न साधारणतः सातारा जिल्ह्याशी निगडीत जास्त आहे माझे. आत्ता महायुतीनं अत्यंत चांगलं प्राबल्य निर्माण केलं आहे. खरं तर हे चार आता सिटिंग चार आमदार तुमच्याकडे आहेत, सहा आमदार आहेत आठपैकी. खरं तर आत्ता तिकीट वाटप करताना महाविकास आघाडी महायुती तुमची कशा पद्धतीनं रणनीती आखते? कारण साधारणतः बोललं जातं की 4-2-2चा फॉर्म्युला साधारणतः सुरू आहे, खरं आहे का?
बघा कसं आहे की भारतीय जनता पार्टी आणि आमची अलायन्स महायुती, आमचं ठरलेलं आहे की जिंकून येण्याचं मेरिट त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. भावनिक विषयावर जायचं नाही, त्याला काय वाटेल मला काय वाटेल पेक्षा आज महाराष्ट्रात जर सत्ता आणायची असेल, जनतेच्या कल्याणासाठी जर का हे कल्याणकारी सरकार परत आणायचं असेल तर मेरिटचा विचार करावा लागेल. आणि त्यामुळे सातारा जिल्ह्याच्या बाबतीत बोलताना इथंही मेरिटचा विचार होईल. ज्या ठिकाणी जो उमेदवार निवडून येऊ शकेल अशा पद्धतीनं आम्ही त्या विषयात पुढे जाणार आहे. साधारणतः ज्याच्या त्याच्या सिटिंग सीट ज्या आहेत की जिथे सिटिंग आमदार आहेत त्या सीट त्यांच्याकडे राहतील अशी स्थिती आहे. आणि ज्या ठिकाणी आमच्या तिघांपैकीही सिटिंग कोण नाही आहे अशा ठिकाणी मेरिट कोणाचं आहे, तिथं आम्ही काय बोलतो त्यापेक्षा त्या बूथचं मतदान काय बोलतं हे महत्त्वाचं आहे. आमच्याकडे चेहरे कोण या विषयावरती त्या सीट ठरतील. आणि या विषयामध्ये आमच्या वरिष्ठांचंही एकमत आहे की जिंकून येण्याचं मेरिट बघायचं आणि तिकीट द्यायचं. त्यामुळे व्यवस्थित पद्धतीनं जिंकण्याच्या मेरिटनुसार हे तिकीट वाटप होईल.
आता तुमचं सातारा जावली शिवेंद्रराजे, खटावमान जयकुमार गोरे आणि कराड दक्षिण अतुल भोसले हे मेरिटनुसार किंवा आत्ता जे आमदार असले ते हे आहेत. मात्र कराड उत्तर संदर्भात उत्तरमध्ये चांगलं संघटन झालेलं आहे भाजपचं. खरं तर उत्तरचं उत्तर कुणालाच मिळेना, तर महासचिव म्हणून तुम्ही काय उत्तर देणार आहात की तुम्ही स्वतः इच्छुक आहात?
उत्तरचं उत्तर, कराड उत्तरचं उत्तर हेच आहे की भारतीय जनता पार्टीचं कमळ हा इथला उमेदवार असणार आहे. चेहरा फक्त जो येतो तो नंतर येईल आणि मग फक्त आमच्या ज्या घोषणा बदलतात की डॅश डॅश आपण म्हणतो, टिंब टिंब आगे बढो, ते फक्त नाव बदलेल, बाकी कमळ उमेदवार नक्की आहे. आमचे सगळेच नेते प्रामाणिकपणे ताकदीनं काम करतायत. मग आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष धैर्यशील कदमजी असतील, आमचे मनोजदादा घोरपडे असतील किंवा रामकृष्णजी वेताळ असतील, हे आमचे तिघही नेते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आमच्या पार्टीत अन्यही नेते आहेत की जे चेहरे होऊ शकतात आणि त्यामुळे चेहरा कोण असेल याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेल. पण एक मात्र नक्की, आम्ही सगळेजण संघटनेला मानणारे कार्यकर्ते आहे. जेव्हा आता तर आम्हाला विजय समोर दिसतोय, पण जेव्हा विजय दिसत नव्हता, अंधार होता, अंधकारमय वातावरण होतं, त्या काळात सुद्धा रक्ताचं पाणी करून काम करणारे देवदुर्लभ कार्यकर्ते हे फक्त भारतीय जनता पार्टीकडे आहेत. स्वार्थासाठी फक्त विचार करणारी ही मंडळी नाही आहेत. आणि त्यामुळे तेव्हा जर का हे त्या पद्धतीनं काम करत असतील तर आज आमच्यासमोर एकच विषय आहे की जे काही आम्ही मेहनत घेतली आहे त्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये कमळ उमललं पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे उमेदवार कोण हे आमच्यासाठी दुय्यम आहे. आमच्यासाठी प्राथमिक काय आहे तर कमळ निवडून येणं आणि ह्यासाठी सगळेजण आम्ही काम करतो.
अजित पवार जे महायुतीचे घटक पक्ष आहेत महत्त्वाचे, त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी 54 आमदार जे महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे आहेत त्यावर आम्ही दावा करणार आहोत, त्यापैकीच एक कराड उत्तर आहे. म्हणजे अजित पवार यांचे राष्ट्रवादी कराड उत्तरवर दावा आता त्यांनी सुरू केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये काय भूमिका असेल?
दावा करणं हा वेगळा विषय आणि त्यातून उमेदवारी मिळणं हा वेगळा विषय. प्रत्येकाला असं वाटतं की या सीटवरती आमचा उमेदवार असावा, आमच्या सीट्स वाढाव्या. पक्षाची वाढ करण्याच्या दृष्टीने असा विचार करणं चुकीचं नाही आहे. पण शेवटी मी सांगितलं की मेरिटचा जेव्हा विचार होतो त्यावेळेला महाराष्ट्रात अशा अनेक सीट असतील की जिथे त्यांनी इच्छुकता व्यक्त केली, दावेदारी व्यक्त केली आणि तिथे ते उजवे होते, तिथे त्यांना तिकीट मिळू शकेल. पण जिथे ते उजवे नाही आहेत, जिथे त्या त्या ठिकाणी त्यांची ताकद ही इतर दोन पक्षांपेक्षा कमी असेल, अशा ठिकाणी मेरिटचा विचार होईल आणि ज्याची ताकद जास्त त्याला त्या ठिकाणी सीट दिली जाईल. हा फॉर्म्युला क्लिअर ठरलेला आहे.
पाटील साहेब, महत्त्वाचा मुद्दा काय की आत्तापर्यंत भाजपाने केलेली चूक कराड उत्तरमध्ये अशी होती की ऐनवेळी उमेदवार म्हणजेच काही अर्ज भरण्याच्या काही कालावधी अगोदर उमेदवार जाहीर केल्यामुळं इथं बंडखोरी निर्माण झाली. मात्र तीच परिस्थिती ह्या वेळेसुद्धा होऊ नये म्हणून प्रदेश सचिव म्हणून तुम्ही काय खबरदारी घ्याल?
मी सांगितलं आपल्याला की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता हा कमळ उमेदवार म्हणून आत्ता काम करतो. बूथपर्यंत पोहोचणं, सरकारच्या सोयी सुविधा, योजना पोहोचवणे सगळं काम सुरू आहे. आमचे जे नेते आहेत ते पोक्त आहेत, मॅच्युअर्ड नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये सुद्धा हा विषय क्लिअर आहे की या ठिकाणी ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्यासाठी आम्ही काम करायचं. इच्छुकता व्यक्त करणारी अनेक मंडळी असू शकतात, पण एकदा का उमेदवार जाहीर झाला की भारतीय जनता पार्टीचा आमचा तो उमेदवार आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी काम करायचं, ही लाईन आमची क्लिअर आहे. आणि त्यामुळे पक्षाच्या वतीनं सुद्धा अशा काही बैठकांमध्ये आम्ही हा विषय त्यांना सांगत असतो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या छोट्या छोट्या बैठका अजून होणार आहेत, त्यात सुद्धा आम्ही ह्या नेत्यांना त्या ठिकाणी चर्चेच्या माध्यमातून जेव्हा आमचे विषय समोर येतील तेव्हा मी वारंवार सांगितलेलं आहे, पुन्हाही सांगणार आहोत. आणि त्यामुळे ह्या चर्चेच्या माध्यमातून विषय आम्ही क्लिअर केलेला आहे की आपण इच्छुक राहायला हरकत नाही, त्या दृष्टीनं काम करा, ताकदीनं करा. इच्छुक राहणं म्हणजे काय, शेवटी निवडून यायचं आहे मला, तर त्यासाठी काम जनतेमध्ये जाऊन करावं लागेल. त्यामुळे काम सुरू ठेवा, प्रत्येकाने चांगल्या पद्धतीनं जनसेवा करा. आपण इतका काळ जे जनसेवेचा वसा घेतलाय तो घेऊन पुढे जावा. शेवटी उमेदवारी ज्याला जाहीर होईल तेव्हा बाकी सगळ्या पूर्वीच्या गोष्टी विसरून आपण कमळ दिलेला उमेदवार हेच लक्षात ठेवून पुढे गेलं पाहिजे. ही लाईन आमच्यामध्ये स्पष्ट आहे आणि ह्या विषयाची स्पष्टता आमच्या सगळ्यांमध्ये आहे.
खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या तीन विधानसभा मतदारसंघांना भाजपला अत्यंत चांगलं मतदान साधारणतः इथं होत राहणार. मात्र आता विधान परिषद निवडणुका ज्या झाल्या किंवा आता होतील यावर या भागाला प्रतिनिधित्व मिळणार का? अगदी तुमच्या रूपाने मिळालं तरी तो आनंद होईल, मात्र भाजप डावलतं की काय अशी एक भावना निर्माण झालेली आहे या भागातील लोकांची.
कसं आहे, राज्याच्या राजकारणाची बदलती स्थिती आणि त्यामुळे जेव्हा MLCचा विधान परिषदेचा विषय असेल, राज्यसभेचा विषय असेल किंवा अन्य कुठले लाभाच्या पदांचा विषय असेल, अशा वेळेला राज्याच्या परिस्थितीचा विचार करून त्या त्या वेळेला तो विचार पक्षाला करावा लागतो, वरिष्ठांना करावा लागतो. त्यामुळे या जिल्ह्यात काय मिळेल, पलीकडच्या जिल्ह्यात काय मिळालं हे खूप स्पष्टपणे सांगणं कदाचित अवघड असतं. त्या त्या वेळेला जी काही प्राप्त परिस्थिती असते त्यानुसार ते निर्णय करावे लागतात. म्हणजे आज राज्यामध्ये खूप काही स्थित्यंतरं झाली, भारतीय जनता पार्टी एकटी असतानाची स्थिती आणि मित्रपक्ष एकत्र आल्यानंतर एकत्र अलायन्सचं सरकार चालवतानाची स्थिती, हे दोन वेगळे विषय आहेत. आणि त्यामुळे भाजप एकटा असताना कदाचित असं म्हणता येतं की इथे आम्ही हा विचार करू, तिथे तो विचार करू, पण अलायन्सचं सरकार चालवताना ज्या काही परिस्थिती बदलल्या त्यामुळे सीट शेअरिंगचं, जागा वाटपाचं जे काही प्रमाण बदललं, त्यामुळे अनेक ठिकाणी काही ॲडजस्टमेंट्स करावे लागतील. म्हणजे जिथे भाजपच्या एखाद्या उमेदवाराने खूप ताकदीनं विचाराने अनेक वर्ष काम केलं, पण तिथे त्याला आता कदाचित संधी मिळू शकणार नाही, अशा कार्यकर्त्याचा विचार पार्टीला करावा लागतो आणि मग अशा विषयांमध्ये त्यांना संधी मिळते. आणि त्यामुळे जर का मागचा कालावधी तुम्ही बघितला तर त्यामध्ये आपण समाजातल्या घटकांचं प्रतिनिधित्व हे MLCच्या माध्यमातून समोर येणं, मग त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करणं आणि त्यांना एक प्रतिनिधित्व देऊन त्यांना ताकद मिळवून देण्यासाठी काम करणं, असा एक विचार भारतीय जनता पार्टीने त्यात केला, ज्या मागच्या काही MLCच्या सीटमध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला दिसेल. काही भागाचा विचार करून की ह्या भागामध्ये संघटना वाढली पाहिजे, मग त्या भागातली संघटना वाढण्यासाठीचा विचार करून त्या भागामध्ये त्या ठिकाणी विचार केला गेला. जसं आता धैर्यशील पाटीलजींना राज्यसभा दिली तर त्यामध्ये रायगड दक्षिण भागामध्ये भाजप संघटन वाढलं पाहिजे म्हणून केलेला तो विचार आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या अँगल्सनी हा विचार होतो आणि त्यामुळे सातारा जिल्ह्याला सन्मान मिळाला पाहिजे का, तर 100% मिळाला पाहिजे. ती भूमिका भावना आम्ही मांडत असतो. आजही अनेकांनी ती इच्छा इथं आल्यानंतर व्यक्त केली, ती स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे त्यांचा जो विचार आहे, त्यांच्या ज्या मनातल्या भावना आहेत त्या योग्य प्लॅटफॉर्मवरती वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. शेवटी निर्णय घेत असताना प्राप्त परिस्थितीनुसार त्यांना निर्णय घ्यावे लागतील.
साहेब, शेवटच्या काही दोन प्रश्नाकडे मी वळतोय. खरं तर सातारा जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांची खदखद थोडी मी तुम्हाला मी सांगतोय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मोठं तर काम केलं लोकसभेला सुद्धा किंवा इतर इलेक्शनमध्ये सुद्धा, मात्र शासकीय नियुक्त्या या अद्याप काही होऊ शकलं नाही. एक सचिव म्हणून, महासचिव म्हणून तुम्ही काय प्रयत्नशील असाल किंवा तुमची कोर टीम प्रयत्नशील असेल का?
त्या विषयात सुद्धा खूप चर्चा सुरू आहेत. ह्या 3-4 टप्पे या सगळ्या विषयामध्ये चर्चेचे आले.
की ज्या वेळेला या सगळ्या नियुक्त्यांचे विषय आले, दोन तीनदा त्या विषयात चर्चा झाल्या, त्या विषयात आम्ही पुढे गेलो, पण त्यानंतर महाराष्ट्रातली राजकीय स्थिती बदलली आणि त्यामुळे मग परत आमच्याबरोबर काही जण जुडल्यानंतर सत्तेमध्ये परत त्या विषयामध्ये काही चर्चांना सुरुवात झाली की आता ह्याचं शेअरिंग कसं करावं, आणि त्यामुळे चर्चेच्या स्वरूपात ते अजून आहे. येणाऱ्या काळात ते होऊ शकेल अशी सुद्धा स्थिती आहे आणि आमचे वरिष्ठ नेते ह्याच्यावरती निर्णय करतायत. त्यामुळे त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती आदरणीय प्रदेशाध्यक्ष जे असतील, आमचे सन्माननीय नेते देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आमच्या राज्याचे प्रमुख हे 5-6 नेते जे ह्या विषयामध्ये हे निर्णय करतात, त्यांच्या डायसवरती हा विषय, त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती हा विषय आहे आणि ते पॉझिटिव्हली ह्या सगळ्या विषयात विचार पण करतात. कार्यकर्त्यांची भावना स्वाभाविक आहे की सरकार आलं पण त्या ठिकाणी आम्हाला ह्या कमिट्या, छोटे छोटे विषय, शासकीय नियुक्त्या मिळायला पाहिजे. कार्यकर्ता म्हणून ही भावना योग्यच आहे आणि त्यामुळे सातत्याने ही भावना आमच्यापर्यंत सुद्धा येते. ही भावना योग्य प्लॅटफॉर्मवरती आम्ही मांडतोय, पुन्हा आज गेल्यानंतर पुन्हा आम्ही मांडणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचे वरिष्ठ नेते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या विषयामध्ये पॉझिटिव्ह निर्णय सुद्धा झालेले आपल्याला दिसतील.
खरं तर शेवटचा प्रश्न साहेब, खरं तर तुम्ही सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहात म्हणून हा प्रश्न. सातारा जिल्हा समृद्ध आहे, आपले राजधानी आहे. इथून पुढच्या काळात औद्योगिक विकास होण्यासाठी किंवा रोजगार उपलब्ध होण्यासाठी एक विजन म्हणून, कारण तुम्ही राज्य पातळीचे नेते आहात, काही थोडेच नेते सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत की ते राज्याचं नेतृत्व करत आहेत आणि तुमचं नशीब चांगलं आहे की तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आहात. तुमच्या पुढं काय विजन सातारा जिल्ह्यासंदर्भातचे आहेत का? शेवटचा प्रश्न.
बघा, सातारा जिल्ह्याचं महाराष्ट्रातलं महत्त्व एक वेगळं आहे. मग ते ऐतिहासिक महत्त्व असेल, भौगोलिक महत्त्व असेल किंवा सांस्कृतिक महत्त्व असेल, आणि या सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला भरभरून दिलेलं आहे आणि त्यामुळे हा वारसा पुढे वाढला पाहिजे हे आमच्यासारख्या युवांचं काम आहे. शेवटी ही भूमी माझी आहे आणि त्यामुळे या भूमीविषयी एक वेगळं आकर्षण, एक वेगळी नाळ या भूमीशी जुडलेली आहे आणि त्यामुळे राज्याच्या प्लॅटफॉर्मवर जेव्हा काम करण्याची संधी मिळते तेव्हा मनात हा विचार कायम राहतो की या भूमीसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे छोटंसं उदाहरण की मला या सगळ्या माझ्या राजकीय क्षेत्रात काम करताना एक संधी मिळाली आणि त्या संधीच्या माध्यमातून असं झालं की मी एक निधी त्या ठिकाणी, शासकीय निधी या ठिकाणी मला मिळू शकतो, तो मी देऊ शकतो. मग त्या ठिकाणी काम करताना मला असं वाटलं की मी हा निधी माझ्या जन्मभूमीसाठी माझ्या सातारा जिल्ह्यातल्या कराडच्या ठिकाणी टाकला पाहिजे. मी तो सगळा निधी मिळालेला 5 कोटीचा निधी या ठिकाणी टाकला आणि अनेक गावांमध्ये छोटी छोटी कामं उभी राहू शकतील का हा प्रयत्न केला. पुढे सुद्धा अशा प्रकारचे अनेक प्रोजेक्ट, मग आमच्या इथल्या युवांना ताकद देण्याचा विषय असेल, आमच्या मातृशक्तीला मजबूत करण्याचा विषय असेल, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही उपक्रम करता येईल का, अशा प्रकारच्या अनेक विषयामध्ये चांगले चांगले काय उपक्रम या ठिकाणी आणू शकतो हा विचार कायम माझ्या मनात त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी मला खरं तर दुर्दैव वाटतं की इथल्या जनतेने ज्यांना भरभरून प्रेम दिलं, एकदा नाही अनेक वर्ष सातत्याने 5-5 पिढ्या त्या ठिकाणी हा एक प्रेम म्हणजे 5 दशकं ज्याला म्हणू शकतो अशा प्रकारे हे प्रेम एका परिवाराला इथल्या जनतेने दिलं. पण त्याचं त्या ठिकाणी जसं म्हणतो की महत्त्व त्या व्यक्तीला आहे की नाही असा प्रश्न पडावा ही स्थिती आहे. इथल्या आमदारांनी खरं तर इतकं प्रेम इतके वर्ष दिल्यानंतर ह्या भागात असा एकही विषय नसला पाहिजे की इथं तो विषय नाही आहे. इतकी प्रगती या भागाची झाली, पण दुर्दैवानं इथली स्थिती काय आहे तर इथली स्थिती आहे इथं कुठलीही मोठी MIDC नाही, कुठले मोठे उद्योग या ठिकाणी येत नाहीत. इथल्या युवांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी विशेष प्रयत्न होताना दिसत नाही. म्हणजे आजही आमच्या युवाला अनेक विषयांसाठी जर का पुणे आणि मुंबईवर अवलंबून राहावं लागत असेल तर दुर्दैव आहे. म्हणजे इथल्या आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये, आमच्या कराड तालुक्यामध्ये किंवा आजूबाजूच्या या भागामध्ये इतकं पोटेन्शियल आहे, त्या पोटेन्शियलला युटिलाइज करण्याचं काम कोणाचं आहे तर ते आमदारांचं आहे, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहे. पण त्या विषयात कधीच आपण बघायचं नाही, तिथं वरती आपण तोंड उघडायचं नाही. तोंड उघडलं तर फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी उघडायचं, मला काय मिळेल, माझ्या परिवाराला काय मिळेल याच्या पुढे आपण जायचं नाही. ही जर का भूमिका आमदारांची असेल तर ती निषेधार्ह आहे आणि ती आजच्या युवांना पटणारी नाही आहे. या पूर्वीच्या आमच्या बुजुर्ग मंडळींनी प्रेम या ठिकाणी त्या घराला दिलं, त्या कुटुंबाला दिलं, पण जर का सातत्याने प्रेम देऊन सुद्धा तुम्ही जर का आमचा विकास करणार नसाल आणि आमच्या बाबतीत विचार करणार नसाल तर मात्र जनता आता पिचलेली आहे, कंटाळलेली आहे आणि बदलाच्या मूडमध्ये शेवटी एक मूड बनतो, जनतेचा मूड बनत असतो आणि त्यामुळे जनतेचा मूड जो मला दिसतोय कराड उत्तरमधला तो आता बदलाचा मूड आहे. त्यांना आता एक एक चेहरा बघून त्या ठिकाणी कंटाळा आलेला आहे आणि त्या चेहऱ्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण जेव्हा होत नाहीत तेव्हा हा मूड सेट झालेला आहे की आता इथं बदल करायचा आणि त्यामुळे या ठिकाणी बदल हा निश्चित आहे, तो अपरिहार्य आहे, तो होईलच. आणि राज्याच्या डायसवरनं प्लॅटफॉर्मवरून या भूमीतला सुपुत्र म्हणून जे जे काही करण्याची मला संधी मिळेल ते करण्यासाठी सातत्याने मी कटिबद्ध राहील. जेव्हा जेव्हा मला या माध्यमातून चांगल्या काही गोष्ट करता येतील त्या आमच्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, इथल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी माझी प्राथमिकता असेल.
खरं तर म्हणतात ना, घार उडते आकाशी मात्र चित्त तिचे पिलापाशी. म्हणजेच खरं तर आपल्या सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात अशी अनेक रत्न आहेत की ते राज्याचं नेतृत्व करतायत, देशाचं नेतृत्व करतायत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. मात्र आपल्या मायभूमीसाठी काहीही करण्याची तयारी ही सर्व मंडळी करत असतात. असंच एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजेच राज्य पातळीवर नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व. साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, रोखठोक बोललात, धन्यवाद.